नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या N Y P animal health ह्या यूट्यूब चॅनेलवर सर्वप्रथम स्वागत आहे. आपल्या सर्वांना दूध व्यवसायामध्ये क्रांती करायची असेल तर त्यामध्ये उतरून त्याचा सखोल अभ्यास केला तरच हे साध्य होऊ शकते. जनावरांच्या सर्व समस्यांची माहिती घेण्यासाठी आणि पशुपालनामध्ये अग्रेसर राहण्यासाठी माझ्या N Y P animal health ह्या चॅनेलला आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत the role of carbohydrates. कार्बोहायड्रेट्सना कर्बोदके सुद्धा म्हणतात. त्यामध्ये आपण पाहणार आहोत कार्बोहायड्रेट्सचे वेगवेगळे प्रकार. जेव्हा गाय कार्बोहायड्रेट्स खाते तेव्हा काय होते, कार्बोहायड्रेट्स खाल्ल्याने गायीच्या उत्पादनावर किंवा शरीरावर कोणकोणता परिणाम होतो. आता आपण बघूया कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय. सर्व वनस्पतींमध्ये कार्बोहायड्रेट्स असते आणि हा ऊर्जेचा प्रथम स्रोत असतो जनावरांसाठी. कार्बोहायड्रेट्सचे दोन महत्त्वाचे प्रकार असतात फीडमध्ये. पहिला नॉन स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स, ज्याच्यामध्ये शुगर आणि स्टार्च असते, आणि दुसरा स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स, ज्यामध्ये सेल्युलोज आणि हेमिसेल्युलोज असतात. ह्या सर्व कार्बोहायड्रेट्समध्ये शुगर मॉलिक्युल्स असतात, फक्त केमिकल बॉन्ड्सचा फरक असतो त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये जे त्यांना जोडले गेलेले असतात. हे आपण लिगो ब्लॉक सोबत कंपेअर करूया. जसे एक एक लिगो ब्लॉक वेगळा घेतला तर त्याला सिंपल शुगर म्हणतात आणि ह्यालाही कार्बोहायड्रेट्स म्हणतात. पहिला शुगर, जी शुगर मोलॅसिसमध्ये असते त्याला आपण सिंपल शुगर म्हणू शकतो, जी रेडी टू यूज असते, म्हणजे पटकन पचते. आणि दुसरे स्टार्च, जे की धान्यांमध्ये आणि वनस्पतींमध्ये सुद्धा असतात. हे लिगो ब्लॉक्स एकमेकांना साध्या प्रकारांमध्ये जॉईंट असतात, तसे स्टार्चमध्ये सुद्धा असलेले शुगर मॉलिक्युल्स एकमेकांना जॉईंट असतात आणि तो बॉन्ड तोडून शुगरचा वापर होतो. आणि शेवटचे सेल्युलोज आणि हेमिसेल्युलोज, जे की चांगल्या चाऱ्या आणि वैरणींमध्ये असते. ह्यामध्ये अडकलेले शुगर मॉलिक्युल्स कॉम्प्लेक्स असतात, म्हणजे पचण्यासाठी अवघड किंवा कठीण असतात, जसे हे लिगो ब्लॉक्स एकमेकांमध्ये अडकलेले आहे. निसर्गाने हे असे कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर असलेले पदार्थ पचवण्यासाठी सूक्ष्मजीवांना म्हणजे बॅक्टेरियांना कामाला लावलेले आहे, जे की ह्यातील कठीण स्ट्रक्चर तोडून त्यातील शुगरचा वापर त्यांच्या ऊर्जेसाठी किंवा वाढीसाठी करतात. आता आपण डिटेलमध्ये पाहूया, जेव्हा गाय कार्बोहायड्रेट खाते तेव्हा काय होते. जेव्हा गाय चारा किंवा पशुखाद्य खाते तेव्हा त्यातील कार्बोहायड्रेटचे सूक्ष्मजीवांच्या द्वारे फर्मेंटेशन होते आणि हे सूक्ष्मजीव किंवा बॅक्टेरिया त्यातील सिंपल शुगर्सचा त्यांच्या वाढीसाठी उपयोग करून घेतात आणि हे करताना वेस्ट प्रोडक्ट उत्पन्न करतात, जसे की गॅसेस, हीट आणि व्होलाटाईल फॅटी ॲसिड्स. हे व्होलाटाईल फॅटी ॲसिड्स खूप महत्त्वाचे वेस्ट प्रोडक्ट्स असतात, जे की गाईला ऊर्जा प्रदान करतात आणि milk फॅट आणि milk प्रोटीन वाढवण्यासाठी मदत करतात. ह्या व्होलाटाईल फॅटी ॲसिड्सचे तीन महत्त्वाचे प्रकार असतात, जे की कार्बोहायड्रेट्सचे पचन झाल्यामुळे मिळतात किंवा तयार होतात. पहिले ॲसिटेट, दुसरे प्रोपिओनेट, तिसरे ब्युटायरेट.
ह्याला ॲसेटिक ॲसिडसुद्धा म्हणतात, प्रोपेनिक ॲसिडसुद्धा म्हणतात आणि ब्युटॅरिक ॲसिडसुद्धा म्हणतात. ह्या वोलाटाईल फॅटी ॲसिड्सचे प्रमाण आणि प्रकार ह्यावर अवलंबून असते की रुमेनचे वातावरण कसे आहे आणि गायीने कोणता कार्बोहायड्रेट्सचा प्रकार खाल्लेला आहे. जर गाय जास्ती प्रमाणात चारा किंवा सायलेज खात असेल तर ह्या खाद्यामध्ये जास्ती प्रमाणात स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स असतात, म्हणजे सेल्युलोज आणि हेमिसेल्युलोज. ज्या बॅक्टेरिया हे असे स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स पचवतात त्या जास्ती प्रमाणात ॲसिटेट हे वोलाटाईल फॅटी ॲसिड्स तयार करतात. नंतर हे ॲसिटेट रुमेनच्या वॉलमधून लिव्हरमध्ये जाते आणि तिथे ते दूध देणाऱ्या गायीच्या दुधामध्ये फॅटचे प्रमाण वाढवते आणि गायीच्या शरीरामध्ये ॲडिपोज टिश्यू म्हणजे चरबीचे प्रमाणसुद्धा वाढवते. हे सूक्ष्मजीव किंवा बॅक्टेरिया ज्या स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स पचवतात त्या पशुखाद्यातील फॅट किंवा ऑइलला खूप सेन्सिटिव्ह असतात आणि रुमेनमधील लो पी एच आणि ॲसिडिक वातावरणाला सुद्धा सेन्सिटिव्ह असतात. ज्या पशुखाद्यामध्ये अनसॅच्युरेटेड फॅटचे प्रमाण जास्ती असते, जसे की कॉटन सीड किंवा सनफ्लॉवर ऑइल किंवा ज्यामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते असे, आणि त्यामधील शुगर व स्टार्चमुळे सुद्धा रुमेनचा पी एच डाऊन होतो आणि रुमेन ॲसिडिक होतो. ह्या सर्व गोष्टींमुळे बॅक्टेरियाची वाढ खुंटते किंवा ते मरणसुद्धा पावतात. ह्या स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स म्हणजे चारा किंवा वैरण पचवणाऱ्या बॅक्टेरिया कमी झाल्यामुळे चारा आणि वैरण व्यवस्थित पचली जात नाही आणि म्हणून गाय चारा किंवा वैरण खात नाही, त्यामुळे ह्याचा उत्पादनावर सुद्धा परिणाम होतो. स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स स्टार्चपेक्षा पाच पटीने आणि शुगरपेक्षा शंभर पटीने हळू किंवा स्लो पचतात. आणि स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स म्हणजे सेल्युलोज किंवा हेमिसेल्युलोज ज्या ताज्या चाऱ्या किंवा वैरणींमध्येच असतात त्या स्टार्चच्या गतीनेच पचतात. आणि असा चारा किंवा वैरण जी सुकलेली किंवा ड्राय आहे त्यामध्ये लिग्निनचे प्रमाण वाढलेले असते. लिग्निन हे कार्बोहायड्रेट नसते, बॅक्टेरियांना कार्बोहायड्रेट पचवण्यापासून ते अडवते. त्यामुळे अशी वैरण पचायला कठीण असल्यामुळे ती थोडीफार न पचताच शेणावाटे वाया जाते. आता आपण पाहूया गाय जेव्हा असे खाद्य खाते ज्यामध्ये नॉन स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स जसे की शुगर आणि स्टार्चचे प्रमाण जास्त असते. मोलॅसिस किंवा फॉडर बीटमध्ये शुगरचे प्रमाण जास्त असते. बार्ली, गहू किंवा मक्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त असते. ज्या बॅक्टेरिया किंवा सूक्ष्मजीव स्टार्च पचवतात त्या स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स पचवतात त्या बॅक्टेरियांपेक्षा वेगळे असतात. त्या प्रोपियोनेट हे व्होलाटाईल फॅटी ॲसिड तयार करतात वेस्ट प्रोडक्ट म्हणून.
आणि हे प्रोपियोनेट रुमेनमधून लिव्हरमध्ये पोहोचते आणि त्याचे रूपांतर तिथे ग्लुकोजमध्ये होते. लिव्हर हे एकमेव आहे जे ग्लुकोजचे प्रोडक्शन जास्ती प्रमाणात करते दूध देणाऱ्या जनावरांमध्ये, ज्याची जनावराला जास्ती दूध देण्यासाठी गरज भासते. आता हे लिव्हरमध्ये तयार झालेले ग्लुकोज गाईच्या कासेमध्ये येते आणि त्याचे रूपांतर लॅक्टोजमध्ये होते आणि लॅक्टोजमुळे दूध बनते. आता ग्लुकोजच्या जास्ती प्रोडक्शनमुळे इन्सुलिनचे प्रमाण देखील वाढते आणि अशाच प्रकारच्या इतर कार्यांमुळे कासेमध्ये अमिनो ॲसिड्स म्हणजे प्रोटीन देखील उतरते आणि दुधामधील प्रोटीन वाढते, ज्याला एस एन एफचा एक पार्ट म्हणू शकतो. म्हणून अशा पशुखाद्यामध्ये ज्याच्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जास्ती आहे त्यामुळे जास्ती दूध आणि जास्ती प्रोटीन म्हणजे एस एन एफ देखील वाढतो. जेव्हा जास्ती प्रमाणात स्टार्च दिले जाईल त्यावेळी लॅक्टिक ॲसिडसुद्धा तयार होते आणि लॅक्टिक ॲसिड आणि प्रोपेनेट दोन्ही मिळून रुमेनचा पी एच कमी होतो आणि रुमेन ॲसिडोसिस होतो. आधी सांगितल्याप्रमाणे लो पी एच आणि ॲसिडोसिस त्या बॅक्टेरियांसाठी घातक आहे जे चारा किंवा वैरण पचवतात, म्हणजे स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्ससाठी, आणि ज्या बॅक्टेरिया स्टार्च पचवतात त्या लो पी एचला सुद्धा वाढतात, त्याच्यावर लो पी एचचा परिणाम होत नाही, उलट त्या जास्ती वाढल्यामुळे रुमेन ॲसिडोसिस होतो. जे स्टार्च रुमेनमध्ये पचत नाही म्हणजे ते लहान आतड्यामध्ये पचते, तिथून सुद्धा ते लिव्हरमध्ये जाऊन ग्लुकोजचे प्रोडक्शन म्हणजे ग्लुकोज पूल वाढवते आणि तिथे पण पचले नाही तर शेणावाटे निघून जाते. आता आपण बघूया अशा बॅक्टेरिया ज्या शुगरला पचवतात त्या थोड्याफार स्टार्चला पचवणाऱ्या बॅक्टेरियांसारखेच असतात. ही शुगर मोलॅसिसमध्ये असते आणि ह्या बॅक्टेरिया शुगरला अगदी जलद पचवतात, त्यामुळे त्या रुमेनचा पी एच कमी होऊ देत नाहीत, त्यामुळे रुमेनची ॲसिडिटी वाढत नाही. शुगरच्या पचनामुळे प्रोपियोनेट आणि ब्युटायरेट तयार होते. आपण प्रोपियोनेटबद्दल माहिती घेतलेली आहे. ब्युटायरेट थोडे वेगळे आहे, ते रुमेनच्या वॉलमधून लिव्हरमध्ये जाते बीटा हायड्रॉक्सी ब्युटायरेटच्या स्वरूपात. बीटा हायड्रॉक्सी ब्युटायरेट हे कीटोन बॉडी आहे जे की जनावरे नेगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये असताना चरबीमधील कीटोन बॉडीचा ऊर्जेसाठी वापर करतात, तशाच प्रकारचा. बीटा हायड्रॉक्सी ब्युटायरेट हे कासेमध्ये दुधातील फॅट वाढवतात आणि अंगावरची चरबी आणि मसल्स देखील वाढवतात. आता आपण डिटेलमध्ये बघूया कार्बोहायड्रेट्स रुमेनमध्ये पचतात आणि सिंपल शुगरमध्ये कन्वर्ट होतात आणि वेगवेगळ्या बॅक्टेरिया ह्या शुगरचा वापर त्यांच्या वाढीसाठी करतात आणि हे करताना वेगवेगळे वेस्ट प्रोडक्ट्स म्हणजे व्होलाटाईल फॅटी ॲसिड्स तयार होतात.
जर गायीने असे खाद्य खाल्ले ज्यामध्ये स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण जास्त आहे, जसे की चारा किंवा वैरण, त्यामध्ये ॲसिटेट तयार होते आणि ह्यामुळे दुधातील फॅट वाढते, म्हणजे फॅटी ॲसिड सिंथेसिस तयार होतो. जर गायीने असे खाद्य खाल्ले ज्यामध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त आहे, जसे की मका, गहू, बार्ली वगैरे, तर ह्यामुळे प्रोपिनेट तयार होते आणि प्रोपिनेटमुळे milk प्रोटीन आणि milk व्हॉल्यूम वाढते, म्हणजे दूध आणि एस एन एफ वाढतो. जर गायीने शुगरचे प्रमाण जास्ती खाल्ले, जसे की मोलॅसिस आणि फॉडर बीट, तर ब्युटॅरेट तयार होते आणि दुधातील फॅट वाढते. असे खाद्य ज्यामध्ये नॉन स्ट्रक्चरल कार्बोहायड्रेट्स जास्ती आहेत, म्हणजे स्टार्च आणि शुगर, हे लॅक्टिक ॲसिड वाढवतात आणि त्यामुळे रुमेन ॲसिडोसिस होतो. आज आपण सर्वांनी हे पाहिलेले आहे कार्बोहायड्रेट्सचे वेगवेगळे प्रकार. जेव्हा गाय कार्बोहायड्रेट्स खाते तेव्हा काय होते, कार्बोहायड्रेट्स खाल्ल्याने गायीच्या शरीरावर आणि उत्पादनावर कोणकोणता परिणाम होतो. ह्या चार्टमध्ये आज आपण घेतलेल्या सर्व माहितीचा अभ्यास करू शकता. अशाच महत्त्वाच्या पशुपालनाच्या मुद्द्यांवर आणि जनावरांच्या सर्व तक्रारींची तांत्रिक माहिती मिळवण्यासाठी माझ्या N Y P animal health ह्या यूट्यूब चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आपण पुढे पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये the role of protein. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.